नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपण सर्वजण ज्या गोष्टीची वाट बघत आहोत की अद्वैतला कधी समजणार, अद्वैत कधी करणार कलाचा बायको म्हणून स्वीकार, तर फायनली सगळ्या लोकांसमोर, कोल्हापुरातील सर्व लोकांच्या समोर भल्या मोठ्या स्टेजवर अद्वैतने कलाचा बायको म्हणून स्वीकार केलेला आहे. एवढंच नाही तर अद्वैतला जो best businessman of the year हा अवॉर्ड मिळालेला आहे, त्या अवॉर्डचं सगळं श्रेय अद्वैतने कलाला दिलेलं आहे. तर हे सगळं जेव्हा अद्वैत कलाला श्रेय देतो तेव्हा सरोजचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झालेला आहे. पण या सगळ्यामागं काही कारणं आहेत, त्यामुळंच अद्वैतनं हे सगळं श्रेय कलाला दिलेलं असतं. तर त्यामागची नक्की कारणं काय आहेत, अद्वैत का देतो आणि आता सरोजची कशी वाट लागलेली आहे, ते सर्व आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे बेस्ट बिझनेसमॅन अवॉर्डची अनाऊन्समेंट होत असते. आपल्याला माहिती आहे की अद्वैत कशा पद्धतीने काम करत असतो, अगदी जीव ओतून तो काम करत असतो, सगळं त्याचं नियोजन परफेक्ट असतं, सगळे डील्स व्यवस्थित करत असतो. त्याचबरोबर सप्लाय करणारे लोक, त्याचबरोबर त्यांच्याकडून परचेस करणारे, ऑर्डर परचेस, या सगळ्या गोष्टी अद्वैत अगदी व्यवस्थितपणे करत असतो. अद्वैतने जेव्हापासून बिझनेस हाती घेतलेला असतो तेव्हापासून सरोज आणि आबांना कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नसतं. आणि अद्वैतचं लग्न जेव्हापासून कलाबरोबर झालेलं आहे, कला डिझाईन देत आहे, तेव्हापासून आणखीनच चांदेकरांची भरभराट झालेली असते. चांदेकर ज्वेलर्सला कलाच्या डिझाईनचाही खूपच फायदा झालेला असतो आणि अद्वैत हे मान्यही करत असतो की खरे ज्या डिझाईन देत आहे त्यामुळंच खरं तर फायदा होत आहे. या गोष्टीही अद्वैतने ॲक्सेप्ट केलेल्या असतात आणि ते सगळं अद्वैत सगळ्यांच्या समोर कसं बोलून दाखवतो. अद्वैत सगळेजण तिथं असतात आणि best businessman of the year या अवॉर्डसाठी नावं काही तिथे नामांकन असतात आणि त्याच्यामध्ये अद्वैतचं नाव घेतलं जातं, म्हणजे अद्वैतला तो अवॉर्ड मिळालेला आहे. जेव्हा इकडे हे सगळं घडत असतं, अद्वैतला तो अवॉर्ड मिळालेला आहे हे जाहीर होतं, तेव्हा अद्वैतला खूप आनंद झालेला असतो. आणि मग अद्वैतला आता स्टेजवरती बोलवलं जातं. स्टेजवरती जे आयोजक असतात ते बोलतात की तुम्ही काहीतरी तुमचं मनोगत व्यक्त करावं, तुमचं मत सांगावं की हा अवॉर्ड तुम्हाला मिळालेला आहे, या अवॉर्डचं क्रेडिट कोणाला द्याल, या अवॉर्डचं श्रेय कोणाला जातं. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. म्हणजे अगदी कितीही पुरुष तो यशस्वी असला, कितीही परफेक्शनिस्ट असला तरीही त्याच्या मागे एक स्त्री असते आणि माझ्याही मागे एका व्यक्तीचा वाटा आहे, त्यामुळं हे सगळं घडत आहे आणि या सगळ्यामागे या सगळ्या गोष्टीचं जे श्रेय आहे ते फक्त मी एकाच व्यक्तीला देऊ शकतो. तेव्हा सगळेजण तिथं बसलेले असतात.
आणि सरोज, त्याचबरोबर रोहिणी, रजनी सर्वजण तिथं असतात. मागच्या लाईनला बसलेली असते ती म्हणजे संगीता आणि त्याचबरोबर काजल. पण कला अजूनही तिथं कुठे बसलेली दिसत नसते आणि अद्वैत सगळ्यांच्या समोर तिथे अनाऊन्स करणार असतो. अद्वैत सर्वांच्या समोर सांगणार असतो की या सगळ्या गोष्टीचं श्रेय मी एका व्यक्तीला देऊ इच्छितो. आणि मग अद्वैतच्या डोळ्यासमोरून तो प्रसंग जातो, जेव्हा गुंड तिथं आलेले असतात, हल्ला करत असतात, तेव्हा कलाने त्या गुंडांची केलेली धुलाई, त्या सगळ्यांपासून अद्वैतचं केलेलं तिने रक्षण, हे सर्व प्रसंग ती त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. प्रत्येक वेळेस कलावरती आरोप केले गेले आणि त्या प्रत्येक आरोपाला प्रत्युत्तर करत कलाने स्वतःला सिद्ध केलेलं आहे. हे अद्वैतने चांगलंच मान्य केलेलं असतं. अद्वैतचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी खरंच खरी आहे, अगदी मनापासून ती करत आहे. तिला खोटारडेपणा तिला स्वतःला पटत नाही आहे आणि खोटारडेपणाची तिला ॲलर्जी आहे. खरंच नावाप्रमाणे ती खरी आहे हे अद्वैतच्या लक्षात आलेलं असतं. आणि कला मात्र वारंवार अद्वैतला बायको बायको, नवरा नवरा म्हणून बोलत असते. आणि परंतु आता मात्र अद्वैतच्या डोळ्यासमोरून ह्या गोष्टी जात असतात आणि अद्वैत तिथं शांत असतो. आणि इकडे सरोज मात्र खूपच उतावीळ झालेली असते. तिला असं वाटत असतं की या सगळ्या गोष्टीचं श्रेय अद्वैत मलाच देणार आहे, कारण अद्वैत आजपर्यंत म्हणत असतो की आईमुळे हे सगळं झालेलं आहे, माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, हे सगळं अद्वैतला बोलत असतो. पण आज मात्र घडणार असतं ते वेगळंच घडणार असतं आणि सगळ्यांसाठी तो मोठा धक्का असतो. सरोजसाठी तर खूपच मोठा धक्का असतो, पण त्याहीपेक्षा हा मोठा धक्का असतो तो आबांसाठी, कलासाठी. आणि मग अद्वैत सर्वांच्या समोर तिथं बोलतो की या गोष्टीचं श्रेय मी माझी बायको कला अद्वैत खरे चांदेकर हिला देत आहे. म्हणजे माझी बायको कला खरे चांदेकर हिला मी देत आहे. म्हणजे अद्वैतने कलाचं नाव, तिचं माहेरचं नाव, तिची ओळखसुद्धा तिथं जपलेली आहे. कला खरे ही पूर्वीची खरे आहे आणि आताची ती चांदेकर झालेली आहे. ही गोष्टही त्याने अभिमानाने तिथं सर्वांच्या समोर सांगितलेली आहे. आणि त्यामुळं कलाला तर खूपच मोठा धक्का बसलेला आहे. संगीता सगळेजण खुश झालेले असतात आणि एका सेकंदात चेहऱ्यावरती 12 वाजतात ते म्हणजे सरोजच्या. आणि अद्वैत तिथं सांगू लागतो की माझी बायको कला अद्वैत खरे चांदेकर हिला मी या गोष्टीचं श्रेय देत आहे आणि तिला मी स्टेजवरती बोलावत आहे. कला मग त्या अंधारातून पुढे येत असते आणि अद्वैतने कलाकडे बोट केलेलं असतं. कला समोर येत असते आणि तेव्हा मात्र इथे सगळ्यांना धक्का बसलेला असतो. सगळेजण पाहत असतात, कारण कोणालाच वाटलं नव्हतं की अद्वैत असं काहीतरी करेल. पण अद्वैतनं ही गोष्ट केलेली असते. अद्वैतनं हे केलेलं असतं ते म्हणजे अद्वैतनं सर्वांच्या समोर हे मान्य केलेलं असतं की अद्वैतने कलाला ह्या गोष्टीचं श्रेय देऊन हे सगळ्यांच्या समोर मान्य केलेलं असतं. आणि अद्वैत खुश असतो. अद्वैतने कलाचा बायको म्हणूनही स्वीकार केलेला असतो आणि त्याचबरोबर या अवॉर्डचं म्हणजे बिझनेसमॅन ऑफ the year हा अवॉर्ड मिळालेला आहे, त्या गोष्टीचं श्रेय फक्त आणि फक्त कलाला दिलेलं आहे.
तेव्हा मात्र आता वाट लागलेली आहे ती म्हणजे सरोजची. सरोजला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते, सरोजला पटलेलं नसतं, सरोजला खूप राग आलेला असतो, सरोजला आवडत नसतं. कारण काही झालं तरी सरोजचं असं म्हणणं असतं की अद्वैतने मलाच हे श्रेय द्यायला हवं होतं आणि अद्वैतने हे केलेलं नाही, त्यामुळं सरोजला राग येत असतो. सरोज मात्र चिडलेली असते, तिच्या तोंडावर 12 तर वाजलेले असतातच, पण त्याहीपेक्षा गोष्ट मोठी घडत असते ती म्हणजे सरोजच्या शेजारी बसलेली असते ती रोहिणी. नेहमीप्रमाणे सरोजच्या कानामध्ये भुनभुन सुरू होते. बघितलं का सरोज वहिनी, अद्वैत किती बदललेला आहे, लक्षात येतंय का सरोज वहिनी तुझ्या? अगं तू विसरली नाहीस ना, तुझा मुलगा बदललेला आहे, त्याला फक्त आणि फक्त आता खरेच दिसू लागलेली आहे, ती मुलगी दिसू लागलेली आहे, त्याने आज तुला नाकारलेला आहे, तुझाही त्याने विचार केलेला नाही, तुझ्या लक्षात येते का सरोज वहिनी? असं म्हणत तिने सरोजच्या कानामध्ये भुनभुन सुरू केलेली असते आणि हलक्या कानाची सरोज याच गोष्टींवरती विश्वास ठेवत असते. अद्वैत कलाची वाट बघत असतो. कला आता उठते आणि स्टेजवर जायला निघालेली असते. अद्वैतला खूप छान वाटत असतं. फायनली कला सर्वांच्या समोर तिथे येत असते. कलाही खुश झालेली असते. अद्वैतने तिचा बायको म्हणून स्वीकार केलेला असतो आणि या गोष्टींचा आनंद इकडे सरोजला छानच झालेला, इकडे कलाला छानच झालेला असतो. आबा तर इतके खुश असतात की उठून टाळ्या वाजवत असतात. सरोज मात्र तोंडावर 12 वाजलेले असतात आणि तशीच बसून राहत असते. तिला कळत नसतं की आता काय करू नक्की, कुठे तोंड लपू, अशी तिची अवस्था झालेली असते. आणि अद्वैतने सर्वांच्या समोर तो अवॉर्ड कलाला दिलेला असतो, कारण कलाने घरातच नाही तर ऑफिसमध्येही त्याला तेवढीच मदत केलेली आहे, चांदेकरांच्या बिझनेसमध्येही तेवढीच मदत केलेली आहे आणि या गोष्टीचं श्रेय म्हणून अद्वैतने कलाला दिलेलं असतं. सगळेजण उठून टाळ्या वाजवत असतात. सरोज आणि रोहिणी मात्र तशाच बसून असतात. आबा त्यांच्याकडे पाहत असतात, तरीही त्यांना दोघींनाही खूप राग आलेला असतो. सगळे खुश झालेले असतात आणि अद्वैत सर्वांच्या समोर ती ट्रॉफी कलाला देत आहे आणि कलाचा मान सन्मान करत आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.